तेवढे एक Rahulचा फ्रेंड आला, तेव्हा चला Rahulचा बर्थडे सेलिब्रेट करायचा आहे. तर आता आम्ही निघालो तीस गावला. Rahul तर काहीच फायनल आपण पोहोचलो लोकेशनवर.
केक घेऊन भारी मस्त पैकी.
कोणता चूज करायचा Rahul?
कोणता घ्यायचा मग?
You happy birthday dear Rahul. तर नमस्कार मित्रांनो, marathi sujit vlogerचे तीनशे पासष्ट दिवसाच्या चॅलेंज जात आहे आपला एक्कावन्न दिवस. आज आहे ना, आज फायनली आपल्या ब्लॉगिंगला स्टार्ट करून फायनली आपले पन्नास दिवस हे कंप्लीट झाले. ऑन the spot पन्नास दिवस मी कन्सिस्टन्सी राहिलो आहे आपल्या ब्लॉगिंग चॅनलवर आणि इथून पुढं पण राहणारच. पण असं असं मला मला स्वतःहून प्राऊड फील होऊ राहिले, कारण की मी पन्नास दिवस एका सब्जेक्टवर कन्सिस्टन्सी राहिलो आणि ते मी रेग्युलरपणे फॉलो केलं. हा की आपण पन्नास दिवसा म्हणजे पहिल्या दिवसापासून आपण शॉर्ट वगैरे शॉर्ट वगैरे काय शॉर्ट सुरुवात केली नाही, मग काय अडचण नाही. कालच्यापासून मी शॉर्ट शॉर्ट सुरुवात केली. तर मित्रांनो आता वाजले साडेदहा आणि मला निघायचं आहे कॉलेजला. आज आहे माझं प्रॅक्टिकल, साडेदहा वाजता प्रॅक्टिकल आहे आणि साडेदहा मला इथंच वाजले. मी काय लवकर जात नसतो, कारण विषय कसा आहे माहिती आहे का, सरलाच यायला उशीर होतो, आपण काय लवकर जायचं, फालतूपणा मध्ये जाऊन बसायचं नाही. आपलं काम आहे ना, आपलं ज्यावेळेस आपलं काम आहे ना त्यावेळेसच जाणं हे मंजूर आहे. लवकर जाणं बसणं ते एक म्हणजे फालतूपणा जमत नाही आपल्याला. तर बघ आत्ता लिहित होतो, घेतो आता सगळं आवरून जेवण करतो आणि निघतो कुठं डायरेक्ट कॉलेजला. तर काहीच फायनली मी पाडलोय घराच्या बाहेर. आता मी निघालोय कॉलेजला. प्रॅक्टिकल भरून बराच वेळ झालेला आहे. तरी नाही का आत्ता दोन तीन दिवसापूर्वी एक एक ॲक्सिडेंट झाला. तिथून ट्रकवर चढत होती आणि एकदम फुल स्पीड नेत होता. लागला इथं गाडी, एवढा म्हणजे एवढा काय कणभर ड्रिंक पिऊन गाडी चालत चालत होता, एवढा ठोकला की त्याचा पाय मोडला. तर हेल्मेट हेल्मेट म्हणून वाचलं तो, नाहीतर नाहीतर डायरेक्ट मग उपर डायरेक्ट. चला आता आपण निघून दमा दमाने कॉलेजला. आज काय सगळा रस्ता फुले. आज काय सार्थक पण आलेलं आहे, पण सार्थकचं प्रॅक्टिकल दहा वाजता होतं आणि माझं होतं साडे दहा वाजता. तर आता वाजले डायरेक्ट अकरा आणि मी निघालो कॉलेजला. जास्त विचार नाही करायचा मित्रांनो. चला आता निघू कॉलेजला. तर काहीच फायनली गाडी भेटली आणि आता मी पोहोचलो डायरेक्ट कॉलेजमध्ये. वन साईड कॉलेजमध्ये पोहोचलेलो आहे. कॉलेजमध्ये पण आपलं प्रॅक्टिकल भरलेलं आहे, पण तरी पण आपण डायरेक्ट एंट्री करू तर काय अडचण नाही. आणि तो म्हणलं मी कॉम्प्युटर फुल ब्लॉग काढणार, तर आजच्या आजच्या मी अख्ख्या कॉलेजमध्ये कॉम्प्युटर फुल ब्लॉग काढणार. घाबरायचं नाही, काही नाही काही नाही. तिकडं कुठं जाऊ, डोंगरात जाऊ नाही कुठं जाऊ, बाकीचे लोक काय करायचं आपलं सराउंडिंग नेचरचं. हा सगळं कॉलेज मोकळे. आता बरेच जण म्हणते कॉलेज मोकळे म्हणून एवढं मोठे म्हणून राहिला. तसं काही नाही मित्रांनो, दमादमाने आपल्याला काही नाही काही बिल्ड करीत करीत जावं लागेल. असं शांत राहून राहून जमणार नाही. तर चला आता जो डायरेक्ट कुठं प्रॅक्टिकलमध्ये. मागून आलेत बसचे पोरं बघू शकता, तरी आपण जो चला आता. काहीच वन साईड आपलं प्रॅक्टिकल भरलेलं आहे. मला वाटलं उशीर आला, पण काही नाही भरलं. आता चला करतोय मी एंट्री, आता डायरेक्ट एंट्री. तर काहीच फायनल सुटलं आपलं फिजिक्सचं प्रॅक्टिकल. आपण चला आता लेक्चरमध्ये डायरेक्ट वन साईड लेक्चरमध्ये चाललो होतं. चला जो डायरेक्ट लेक्चरमध्ये.
हे पण आलेलं आहे आपल्यासोबत. तर चला काय लेक्चर.
तू घरी येणार आहे का?
तर गाईज परत आता आपण तीन लेक्चर केले आणि चालू आता घरी. आपण डबल तीन लेक्चर केले आणि डबल थर्ड मारला नाही. आता चालू आता डबल आपण घरी. आज काकडे म्हणे आपल्यासोबत. तर गाईज फायनल मी आलो आता घरी कॉलेजवरून. आज तर मी तीन लेक्चर केले आणि लगेच थर्ड मारला. आता उद्यापासून रेग्युलर लेक्चर करायचे. आज काकडे पण आला होता, उद्यापासून काकडे रेग्युलर येणार आहे. तर मित्रांनो आज Rahulचा बड्डे, तर आपण थोड्या वेळ Rahulकडं, Rahul बघू पार्टीवर देतो कोणी Rahul, बघू ट्राय करून. ते नाही ना तेवढी चिकाटी आम्हाला माहिती. <laughs> तर चला आता मी आवरितो मस्तपैकी. आज काय एकदम भारी दिवस गेला. आजचा दिवस म्हणजे एकदम क्वालिटी दिवस गेला. आजचा दिवस फार येणार राहील. तर मित्रांनो आम्हाला सेटअप करायचा आहे. जाऊ आपण ती जावलं जर ती Rahul जर गेला ती जावलं तर आपण टेबलवर बघू कसं आहे माहिती आहे का. करायचं मग थोडं चांगलं करायचं आहे की नाही. हां आता आपण रील्स वगैरे पण सोडायला सुरुवात केली, दम्मा दम्माने आपली पण ग्रोथ होईल. मित्रांनो काल तर मी एक शॉर्ट सोडला, म्हणजे जेवढे आपल्या लॉंग व्हिडिओला व्ह्यूज येत नाहीत ना तेवढे एका शॉर्टला वन टाईम शंभर व्ह्यूज प्लस व्ह्यूज आले जर पाहिलं तर आपण एकच एकच शॉर्ट सोडला. तर आता मी इथून पुढे नाही का इथून मागचे जे व्हिडिओ आहेत आपले किती म्हणजे कालचा होता आपला पन्नास ब्लॉग, तर त्या ब्लॉगचे नाही का आपण म्हणजे कालचा नव्हता मला परवाचा ब्लॉग होता. आणि तिथून मागचे मग एकोणपन्नास ब्लॉग नाही का ते म्हणजे त्यांचे आपण सगळे शॉर्ट काढणार इथं आणि शॉर्ट सगळे अपलोड करणार इथं. तर चला आपण ते करू, आपण दमा दमाने डेव्हलप करू. तर आता काय करतो, मला आणखी कालच्या ब्लॉगची एडिटिंग करायची, तुझं अपलोड करायचं. आता कपडे पडले तर आवरून घेतो, बॅगवर इथं मांडली. तुमचं खरं सांगतो माझ्या पाकिटात नाही का सध्या नाही का हे माझं माझी पर्सनल पाकिट म्हणजे स्वतःचं पाकिट आहे माझ्या ह्याच्यात. चिल्लर तर वाजत ती माझी स्वतःची. मी आत्ता मध्ये कापूस भरायला होतो ना त्याचे फक्त माझ्या ह्याच्यात पाचशे रुपये किती येतं पाचशे रुपये हे बघू शकतो, फक्त फक्त पाचशे रुपये आणि थोडीफार चिल्लर आहे. आणि आपले स्वप्न काय आहे मोठ म्हणजे सेटअप बनायचा. पाचशे रुपये कुठे सेटअप होत असतो का, पण तरी पण आपण दमादमाने बिल्ड करू. तर कोणाकोण उधार घेऊ त्यांच्याकडे वापस देऊ, तर पण आपण आपला सेटअप बनायचा. सेटअप झाला का सहल पण जायची, सहलीला पण लागतील. तर चला आता दम्मा दम्मान चालू आहे आणि एक नवीन चॅप्टर पण सुरू करायचं आहे. तर चला आता घेऊ सगळं आवरून जेवण वगैरे करू, तर कालचा व्हिडिओ एडिट करू तर आणि दूध आपल्या कालचा ब्लॉग अपलोडिंग करायला कुठं. तर गाईज फायनली मी संध्याकाळचे वाजले साडेसात आणि मी आलो कालचा व्हिडिओ अपलोड करायला. तर Rahul Rahulचा आज बड्डे, तर Rahulचं होतं काम काय चालू आहे माहिती आहे का, ज्यांनी मेन्शन मारलं ना ती मेन्शन ॲप्स करायची, स्टोरी उठायची. बड्डे बॉयला फक्त त्याच्या दिवसात फक्त तेवढं तेवढंच काम असतं. तर त्याने आज काय पार्टी वगैरे काही दिलेली नाही. अरे काय चारेल असतो मित्रांनो नाव काय काय त्यांनी नेमकी चारेल आहे काय. हे बघ हे कागद माझा आणि त्याचा हा काही चारेल नाही.
अरे लय मोठं झालं ते. मी आज आज कोणालाच काही चारलं नाही, तुला चारलंय फक्त. मग काहीच आहे मला लक्ष द्यायला.
आता बोलू का बोलू का आता?
काय काय बोलत हो? काहीच बोललो तुला बोलायला काहीच नाही राहिलं.
तर काहीच जाऊन द्या आता मी नाही बोलत, कसं आहे माहिती आहे का पर्सनली जरा ते बोलत नाही मी.
पण ते कसं आहे माहिती आहे का, आपला क्लोज फ्रेंड आहे ना, तेवढं जरी चालेल तरी आपण ऍक्सेप्ट करू, काय अडचण नाही. कारण की लय मोठं लय मोठं देण्यात ते पण खायचंच नाही, पण खायचंच आहे की नाही Rahul?
मग काय ते
तेवढं जास्त विचार करायचा नाही. त्यांनी चारलं तेवढंच लय बरं आलं.
ए, कोणी काय आणलंय?
कोणाचं मटेरियल आला गाडी,
कपाट इतकं
कोणातरी मटेरियल आला काही नाही. चला आपण करू कालचा व्हिडिओ अपलोड आणि जाऊच घरी. तर काही स्पष्ट बशी बसलो, व्हिडिओ अपलोड केला एकदा, डबल प्रोसेसिंगला पडला, डबल डिलीट केला, डबल टाकला. आणि तेवढे एक Rahulच्या फ्रेंड आला, तेव्हा चला Rahulचा बर्थडे सेलिब्रेट करायचा आहे. आता आम्ही निघालो तीस गावला. Rahul तर चला आपण आता जाऊ तीस गावला, आलो निम्म्यात, थोडं तीस गावला पोहोचतो आणि करू Rahulचा बर्थडे सेलिब्रेट. तर काहीच फायनल आपण पोहोचलो लोकेशनवर.
हा केक घेऊ ना भारी मस्त पैकी.
कोणता ज्यूस करायचा Rahul?
कोणता घ्यायचा बघा बघा तुम्हीच.
स्ट्रॉबेरी हो.
हा घेऊ तेच आहे की नाही?
हा घ्यायचा.
हा मग काय ते
ठीक आहे, सेलिब्रेट करता बर्थडे.
चला आता घेऊ.
कोणाला नाही तुमच्याकडे
मोन्या भरटे बाबा, मी नाही मोजत मोन्याला.
आहे ना केक घ्या.
केक
तर काहीच फायनली केक घेतलाय, आता करू Rahulचा बर्थडे सेलिब्रेट.
गेली इकडे.
हा हा Rahul,
Rahul भाई याच्यात नाव टाकायला पाहिजे ना Rahul.
हो नाव टाका ना,
शिल्लक नाही काय?
टोपी बिपी घ्यायची का डोक्यात?
ए टोपी बिपी काय?
टोपी
घे ना टोपी.
नाही करता तुम्ही.
हा
चल Rahul काप केक.
बाई मला मी असं आलो टी शर्ट नाही पॅन्ट राहिला हो गंगादेवानी. हा
तर Rahul फायनल झालाय रेडी केक कापायला.
माझा पण घेऊ रे बाबा.
ए ये आणि
ए जा ना कापे पटकन चल.
बाबा काय आपल्याकडे.
Happy birthday to you, happy birthday dear Rahul, happy birthday to you. तर काहीच फायनल Rahulचा बर्थडे सेलिब्रेट झालेला आहे. आमच्याकडे असं असतं, तिघा जणांचा बर्थडे सेलिब्रेट केला आहे फक्त, जास्त पब्लिक नाही आहे.
आमची डब्बा झाला.
आणि आनंद भाऊ आली म्हणून बर्थडे सेलिब्रेट झालेला आहे, नाही तर आम्ही बसलो होतो फर्स्ट बशी निवांत.
फोटो घ्या म्हणते मस्त. चल धपक्यात.
अरे काय अरे जर काय तू खायचं तर काम कर.
अरे तुला देत असेल ते.
तर काहीच फायनली Rahulचा बर्थडे सेलिब्रेट केला आणि आता निघालो डायरेक्ट घरी.
मग मी पण थोडा वाटत मग मग काय मला जरा एक जाणवतंय ते.
तू वाटेदार होशील
हा?
खोकल्याचं का?
हा.
Rahul आज एकदम हवे ते, आज बर्थडे आहे त्याचा. तर मित्रांनो फायनली आला फायनली आला आता आलो आम्ही कारखान्यावर आणि Rahulचा बर्थडे एकदम फर्स्ट क्लास सेलिब्रेट झालेला आहे. तर मित्रांनो तो जो आनंद याचा, म्हणजे याचा जो फ्रेंड आहे त्यांनी त्यांनी म्हणजे काहीच विचार नाही केला. Rahul तर त्याचा फोन आला, त्यांनी याचं स्टेटस पाहिलं, याचा हॅपी बर्थडे होता, तर तो डायरेक्ट फोन केला आणि चला आपल्याला जायचं तीच गावला. म्हणलाच नाही काय काम आहे काय काय नाही, डायरेक्ट आला इथं फोर व्हीलर घेऊन. आम्ही दोघं जण बसलो, डायरेक्ट गेलो, बर्थडे सेलिब्रेट केला, बिल त्यांनी दिला आहे की नाही Rahul? तर आता डायरेक्ट आता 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 आम्ही आलो डायरेक्ट घरी. आता तो घरी आपला व्हिडिओ अपलोड झाला, डबल प्रोसेसिंगला पडला होता, पण झालं ते नीट, काय अडचण नाही. वीस मिनिटात जाशील ते चिखलात, याचं फुल याच्यामध्ये लक्ष आहे. तर चला आता जाऊ घरी.
तर गाईज फायनली वाले संध्याकाळचे बघू शकता तुम्ही, मी काय सांगत नाही, तुम्हीच बघा. फायनली संध्याकाळचे वाजले डायरेक्ट दोन. हा आत्तापर्यंत मी लिहित होतो. सकाळ पण दिवस पण आपलाच आहे, रात्र पण आपली, त्याच्यामुळे जास्त टेन्शन घ्यायचं नाही. हे बघू शकता आणखी आपला सेटअप असायचे. तर चला थोडं बाहेरून टर्न येऊ. आत्ता एक तर दोन वाजले, तर थोडं बाहेर रिलॅक्स होऊन येऊ. कसं आहे माहिती आहे का, जास्त बसून बसून कंटाळा आला ना, थोडं बाहेरून आलं ना थोडं रिलॅक्स वाटतं. हो भाई साहब, मित्रांनो माझ्यासाठी हे दोन म्हणजे लई मोठे वाटू राहिले. तर मी संध्याकाळचे दोन म्हणजे लई मोठे वाटू राहिले, मी असं वाटतं मी लई वाढू जागलो. पण पण सा म्हणजे हे जे ऊस तोडीवाले जे माणसं आलेले आहेत ना ते रात्रभर जागा असतात, दिवस असते ते झोपलेले, कारण की रात्रभर जागा असतात, दिवसा दिव म्हणजे दिवसभर झोपलेले असतात, रात्रभर जागा असतात. तर मला नाही का मी आत्ता म्हणजे लिहित होतो ना मी त्यावेळेस नाही का मला बैलगाड्याचा म्हणजे बैलगाड्याचा बैलांच्या गळ्यातला घुंगराचा आवाज आला. ते आत्ताशी मग गाड्या खाली होऊन त्यांच्या खूप झोपडीवर आली. तर आता डबल उठायचं तीन वाजता, डबल निघायचं, मग त्यांना खाली झोप दोन ते तीन तासाची. तर मित्रांनो आता बाहेर आपलं म्हणजे काम करून बाहेर आलं तर बरं वाटतं एकदम, आहे की नाही. तर मित्रांनो कसं आहे माहिती आहे का, आपण जे काम करतो ना ते काम सारखं नाही केलं पाहिजे, थोडंफार मध्ये रिलॅक्स पण घेतलं पाहिजे. तर आता वाजले दोन, कुणीच नाही आहे, अख्खी कॉलनी झोपलेली आहे, अख्खी कॉलनी झोपते, मी एकटा जागा आहे. हे बघू शकता कुणीच नाही, सगळे सन्नाटा आहे. ह्या सन्नाट्याला फक्त marathi sujit vlogerचा ओनर खडा आहे. तर मित्रांनो तुम्हाला काय सांगू, ब्लॉगिंग सुरू केली ना ते बरोबर म्हणजे बरं वाटू राहिले, कारण क कसं आहे माहिती आहे का, कुठंतरी माझा टाईम म्हणजे वेस्ट होण्याऐवजी कुठं ना कुठं इन्व्हेस्ट होऊ राहिला टाईम. म्हणजे पहिले माझा टाईम एवढा म्हणजे वेस्ट जात होता. तर मित्रांनो फायनली मी बाहेरून टवलून आलो आहे. आता माझा सेटअप आवरतो, मारतो तडी, उठतो सकाळी डायरेक्ट आठ वाजता, आठ वाजता नाही जेवढं लवकर होईल तेवढं लवकर उठतो. तर भेटून जर मी तोपर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा, शेअर करा. तर चला बाय बाय.